Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आज आहे ना आमच्याकडे होता idli चा बेत. आता आज तर संडे नाही आहे, पण तरीही आमच्याकडे idli चा बेत बनवला आम्ही. आता याचं कारण म्हणजे काय की आता पुढचे 3 दिवस आहेत ना मुली घरीच राहणार आहे आणि त्यांचा प्रचंड आवडीचा पदार्थ म्हणजे idli, डोसा आणि आप्पे, हे सगळं त्यांना भरपूर आवडतं. मग आज ना आम्ही रात्रीच सर्व भिजवून ठेवलं होतं, म्हणजे पुढचे 2-3 दिवस ना जेव्हाही ते कुठलाही पदार्थ मागतील या 3-4 वस्तूंपैकी, तर तो आपण इन्स्टंट बनवून देऊ शकू. यासाठी आहे ना मी मस्त असं idli चं बॅटर प्रिपेअर केलं होतं. तर आता छान अशी मी आज idli आणि चटणी बनवणार होते. आता मुली तर काही उठल्या नव्हत्या, पण मी तरीही आता आहे ना फटाफट असं idli आणि चटणीचा बेत बनवला आणि छान असं प्रिपेअर करून घेतलं. आणि त्याचबरोबर आपली घरातली तर काही कामे आपला ती काय idli केली म्हणून आपली घरातली कामं काही थांबणार नाही आहेत, म्हणून मी घरातली जी छोटी मोठीशी माझी कामं होती ना तीसुद्धा करायला घेतली. म्हणजे काल रात्री जी भांडी घासून ठेवली होती ना तीसुद्धा घेतली. म्हणजे आता पुढचे जे idli चे भांडे पडणार आहेत ना त्यासाठी मी जे माझं हे जे भांडे धुवून ठेवण्याचा रॅक असतो ना तो रिकामा करत होते खरं तर, कारण मला माहिती होतं idli केला म्हणजे त्याचे भांडे आता भरपूर पडणार आहेत. आणि आजचा पूर्ण जो दिवस आहे ना तो idli खा आणि भांडे घासा, idli खा आणि भांडे घासा असाच चालणार आहे. सो हा प्रॉब्लेम सर्वांनाच होत असेल मे बी. तर idli केली म्हणजे भांडे जास्त पडणारच, त्याला काही उपाय नाही आहे, कारण चटणीचा वेगळा, idli चा वेगळा आणि idli चे भांडेसुद्धा भरपूर असतात. सो त्याच्यामुळे मी आहे ना ही भांडे काढून घेतले आणि इथं माझी छान अशी गरमागरम अशी idli बनवून रेडी झाली होती. आणि ही आहे ना राशनच्या तांदूळाची idli आहे बरं का, पण इतकी सॉफ्ट आणि इतकी छान होते. आणि आम्हाला सर्वांना आहे ना idli रव्याच्या idli पेक्षा तांदळाचीच idli भरपूर आवडते, कारण ती टेस्टला पण छान लागते आणि खायलासुद्धा हेल्दी असते. आणि यामध्ये आहे ना मी पूर्ण अशा डाळी मिक्स करते, त्यामुळे ती idli हेल्दी पण होते. आता मुली माझ्या लहान आहेत आणि त्या अशा कुठल्याही डाळी खात नाहीत की त्यांना आहे ना प्रोटीन मिळतील अशा कुठल्याच डाळी त्या खात नाही. सो मस्त असं idli वगैरे बनवली आणि सगळ्यात पहिले आमचा नैवेद्य चढला तो आमच्या हजबंडला आणि ते इथं छान असा नाश्ता करत होते. आणि आम्हाला आहे ना सकाळच्या टाईमचा एवढाच जो वेळ असतो नाश्ता करतानाचा तोच आम्हाला दोघांना गोष्टी करण्यासाठी मिळतो आणि तो चान्स मी कधी गमावत नाही. मी सर्व काही प्रिपेअर करून ठेवते, म्हणजे मला त्यांच्याबरोबर थोडा वेळ गप्पा मारता येतील. आणि असंच मस्त असा म्हणजे आमचा आहे ना थोडासा संध्याकाळचा आम्हाला जास्त वेळ मिळत नाही. सो त्याच्यामुळे ना मी मस्त तिथं त्यांच्याशी गप्पा मारत होते आणि त्यांचा नाश्ता वगैरे झाला की ते निघून गेले. आणि मग आहे ना माझं आवडीचं काम आलं आता, कोणतं म्हणजे मला माझ्या झाडांकडे 2-4 दिवसांपासून लक्ष्मी गणपती याच्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं, तर ते सुद्धा काम करायचं होतं. कारण खूप जे झाडं आहेत ना मी रूट्स येण्यासाठी पाण्यामध्ये वगैरे लावलेली होती. आणि तीच झाडे आहेत ना, तर मला पाहायची होती की कुठपर्यंत रूट्स आलेली आहे आणि कशाला रूट्स आलेली नाही आणि ज्याला जास्त रूट्स आलेली आहे ना त्याला मातीमध्ये रिपॉट करायचं होतं. मग आता ते काम करायला घेतलं. आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडे आहे ना ब्रोकन हर्ट्सचे ना कटिंग्स होते, जे की मी एका नर्सरीमधून असं छोटंसं कटिंग घेऊन आले होते. तर त्याला मुळ्या खूप छान आलेल्या आहेत, खूप छान असे रूट डेव्हलप झालेले आहे. आणि हे आहे माझं रबरचं प्लांट आणि रबरच्या प्लांट्सची सुद्धा मी एक कटिंग लावून पाहता येते म्हणून मी ती आणलेली आहे, कारण मला पण खूप क्युरिओसिटी होती की रूट्स येतात का नाही. तर ॲक्च्युली ह्याला खूप छान असे बारीक बारीक असे रूट्स डेव्हलप झालेले आहेत, म्हणजे ऑन the way आहे ते ग्रो करण्याच्या. तर हे सगळं छान. आणि हे जे आहे ना, हे माझ्या मम्मीनी जस्ट अशी एक काडी आणून पाण्यामध्ये टाकून दिली होती, तर त्याला आहे ना इतक्या सुंदर मुळ्या आल्या होत्या, मीन्स उगवायला स्टार्ट झालेल्या आहेत त्या. आणि त्याला ग्रीन लीव्ज पण खूप सुंदर आलेले आहे. आता असं न कळतच कधी पण कुठलं झाड आणून आपण असं सहजच लावून देतो आणि त्याची केअर वगैरे करत नाही ना, तेव्हा ते झाड खूप छान उगवतं बरं. आणि समजा आपण असं कुठलं विकत झाड आणलं, त्याला पैसे इन्व्हेस्ट केले ना, ते झाड आहे ना मीन्स बरोबर ते झाड खराब होण्याच्या लाईनवर लागून जातं. असंच काही माझं आहे ना भरपूर झाडांबरोबर होतं. पण तरी आता एवढा तरी एक्सपिरियन्स झालेला आहे की कुठलं झाड कशामध्ये जास्त फास्ट ग्रो करतं, म्हणून मी त्या त्या पद्धतीने ते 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 ग्रो करून घेते. आणि आहे ना आता मी इथं माझ्याकडे बांबू ट्री होतं आणि ते जे काच आहे ना, काचेचा बाऊल, त्याला ते खूप रिकामं रिकामं वाटत होतं, म्हणून मी त्याच्यासाठी आहे ना थोडेसे स्टोन्स आणले होते. आणि 2-4 दिवसांपासून त्यातलं पाणीसुद्धा चेंज केलं नव्हतं. मग मी म्हटलं हे दोन्ही काम होऊन जातील. आता माझं असंच होतं बरं नेहमी की मी आहे ना एक काम घेते आणि त्यामध्ये आहे ना झाडांचे छोटे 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 म्हणत आहे ना भरपूर असे कामं निघतात आणि ते काम वाढतच जातं, वाढतच जातं. हो, मला माहिती आहे ते माझं आवडीचं काम आहे, पण तरीही एकामागे एक एकामागे एक वाढतच जातं, वाढतच जातं. तसंच माझं आजही झालं होतं. कधी माझा आहे ना 1-2 तास ह्या गोष्टींमध्ये निघून गेला आणि कुठला एक एक झाड काढून ना सगळ्यांना कुंड्यांमध्ये लावणं, ह्या सगळ्यामध्ये माझा कधी टाईम गेला मला सुद्धा कळालं नाही.
आता माझी तरी झाडांची ही कामे अशीच चालू राहणार आहे. So that's it for today. तुम्हाला जर माझा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.